सेल्फी घेताना वाहून गेलेल्या तरुणाचा अठ्ठेचाळीस तासानं सापडला मृतदेह. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरटी नदीपात्रात मृतदेह आढळला. सांगली येथील कृष्णा नदीवरील बंधाऱ्यावर सांगलवाडीजवळील बाजूला सेल्फी घेताना तोल गेल्यानं तीन दिवसापूर्वी मोईन मोमीन वय चोवीस, हनुमान नगर हा तरुण वाहून गेला. त्याच्या शोधासाठी आज सकाळी पुन्हा मोहीम राबवण्यात आली. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरटी येथील नदीपात्रात मृतदेह आढळून आला. तब्बल अठ्ठेचाळीस तासांच्या रेस्क्यू ऑपरेशन राबवण्यात आलं.
Special rescue force, Ayush helpline या टीमचा या शोध मोहिमेत सहभाग होता. मोईन हा बॉक्सिंगचा प्रशिक्षक होता. सांगलीतील एका मुलीसोबत तीन दिवसापूर्वी कृष्णा नदीकाठावर आला होता. सांगलीवाडीच्या बाजूनं तो चालत नदीवरील बंधाऱ्यावर आला. तिथंच तो सेल्फी घेत होता. मोबाईलवर सेल्फी घेताना मोईन नदीपात्रात पडला. याबाबत सांगली शहर पोलिसांना माहिती मिळताच ते घटनास्थळी दाखल झाले. Special rescue force, Ayush helpline टीमने बोटीतून शोध घेतला, मात्र मिळून आला नाही. काल सकाळी पुन्हा शोध मोहीम राबवण्यात आली. म्हैसाळ बंधारा हरिपूर येथून पुन्हा बंधाऱ्याजवळ शोध घेण्यात आला. पाण्याचा प्रवाह वाढल्याने शोध मोहिमेत अडथळा निर्माण होत होता. आज सकाळी पुन्हा शोध मोहीम राबवण्यात आली. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरटी येथील नदीपात्रात एक मृतदेह तरंगत असल्याची माहिती पथकाला मिळाली. तातडीनं पथक घटनास्थळी दाखल झालं. मृतदेह पाण्याबाहेर काढण्यात यावेळी काढण्यात आला. त्यावेळी हा मृतदेह मोईनचा असल्याचं स्पष्ट झालं. मोहिमेत अमीर नदाफ, कैलास वडर, महेश गव्हाणे, योगेश आवटे, गणेश आवटी, मोहसिन शेख, योगेश मतने, सुरेश सुरज शेख, रुद्र कारंडे, अविनाश पवार सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.